चल बाई, झालं सगळं, आता जाते पटकन. अ स्वीटू अ पोरी, गोडपोरी कुठे गेली माही? अ गोडपोरी <laughs> आत्या इकडे आहे तुमची गोड पोरगी. अमाय अते का वा? माय बाई, साडी गिळी बल्ली चापून चिपून नेसली वा. एवढी साजरी साडी घातली घरच्या धंद्यात खराब नाही होत. आता झाला माझा काम, म्हणजे धंदा झाला सगळा. काय झाला माय, झाला का माय? भाजी काय केली वा? आलूची, आलूचा मस्त रस्सा केला मसाला टाकून. हे तर माय आलू आलून खाऊन झाले सारे भालू, तूच खाय ते आलू. माझ्यासाठी दुसरं कर बाई काही व, मी नाही खात माहिती आलू. काल तर आलूच होते व. नाही व आत्या, काल आलू वांग होतं, परवाच्या दिवशी आलू पालक होता, त्याच्या आधील्या दिवशी आलूची चटणी होती, आणि संध्याकाळी तर ते आलूचा ढसघस होता माय. तो जिरा आलू होता, आज मसाला आलू रस्स्याचा आलू केला. काय माय, हप्ताभर आलू खाऊ घालून का घरातले सारे लोक गोलू मोलू करत काय आलू आलू? <laughs> अ, नाही आता आलूच्या वेगवेगळ्या व्हेरायट्या होतात ना, त्या वेगळी भाजी आहे, आलूची तीच ती भाजी नसते. <laughs> आवडते आमच्या इथं सर्वांना आलू. काय नको सांगू, त्या सासूले ते आलू आवडत नाही, त्या सासऱ्याला आलू आवडत नाही, तो दिनूही नाक लावते. आता बबड्या खाते ना फक्त आलूची भाजी साजरी. आणि तू मग तुमच्या दोघायला आवडते, मग दुसऱ्या घराला आलूच खाऊ घालता का हप्ताभर? हा तुम्हा दोघांना देराने भावजाईसाठी न्यारी भाजी करत जात जाय आणि बाकीच्यासाठी न्यारी करत जात जाय. मा भावाला तर उलसा आवडत नाही तो आलून गेलू काही माहिती आलू आलू ज्याच्या त्याच्यात आलू. हा हप्ताभर चालूच चालू माहिती आलू. अं, उद्या करील मग दुसरी कुठली भाजी, म्हणजे आ- आलूचा प्रकारच नाही करणार. हं, धन्यवाद. नाही तर मग उद्या एखादी त्यात दुसरी भाजी टाक, आलू गोबी करा, नाही तर आलू वाटाणा करा, नाही तर आलू हरभरा करा. काय ना करशील माय, तुला फक्त आलूच घाल लागते माय, काय ते आलू ना आलू. आज दुसरी कर बाई साजरे भाजी वा, ते जो तिकडे आलूची भाजी माय बाई. काले मा भाऊ काही जेवला नाही, ते शांती बोलली हा ती करते भाजी ते करते भाजी, मग तिने तुला भाजी सांगावं नाही? हा हं, तुमच्या घरी का भाजीपाला दुसरं काही आणतच नाहीत काय? फक्त ते आलूच आणतात का निरा? नाही आत्या, मग अ, उद्या दुसरं करीन काही. आहे ना फुलगोबी आहे घरी. घरचं काही येत नाही का तुले? ते पाहिलं ते इकडची ते फुलगोबी, पत्तागोबी, वांग, आलू, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. अन घरच्या भाज्या एवढ्या आवडत नाही आत्या कोणाले, आता आजकाल कोण नाही खात त्या. कोण सांगलं तुले? हा मुगाचं वरण, उडदाचं वरण, मठाचं वरण, हा मकई बेसन, बेसन पिठलं, हा कोणत्या कोणत्या भाज्या नाही तुले माहित? कोण नाही खात? गोयपाणी खात नाही का? हा गोयपाणी खात ना का लागे चुनवळे, काय साजऱ्या मसालेदार चुनवळ्या होतात, अन कोण नाही खात? हा करणं जीवार ते सांग ना तुम्हाला. हा कुटाणा नाही त्याचा. हा डाय भिजू घाला आणि वाटाण करा, हे बरं टारा टारा चिरलं फरा फरा केलं की झालं. नाही आता तसं काही नाही. आता ना लेस डोकं खातात नाही ना खरं ना, बसल्या जागेवर गप्पा सांगतात. हम्म.
काम पहिले करू लागा, आता तर काही कामही करू लागत आणि विनाकारण ऑर्डर सोडत राहतात, हे करा ते करा. हं आता अं, उद्या करील, आज झाला स्वयंपाक, उद्या करीन काही. नाही तर आईले करायला लावीन, आमच्या आई खूप मस्त करतात भाज्या. आणि तू काही करतो माय? हा काही कर म्हटलं की आमच्या आईला मस्त करतात, आमच्या आईला करायला लावा. आणि तू का जन्मभर का त्या सासूचाच जीव घेतं काय? हा तिले बी जरासा आराम द्यावा, तिच्या जीवाला जरा आराम द्यावा. हा तिलाही वाटलं अशीन की माय सून आली की मला शिंगलभर चहा करून देईन, मी बंगईत बशीन. नाही बंगईत बसो, पण कमीत कमी घरात तर आराम दे. हा देराण्या जेठाण्यासारखी ते बरोबरीनं धंदा करू लागते ते शांती तुले. आणि तरी अजून म्हणतो आईच्याच हातची भाजी जेवा, आणि तुले काही येईन माय? हा कद एका लेकराची माय झाली ना, अजून घराचं एठण नाही आलं तुले. नाही आता तसं काही नाही, मी पण करत असते सगळे काम, मीच तर करते. आई काय वरच वरच करतात फक्त. पाहून राहिली मी शिटू, पाहून राहिली बाई वरच वरच काही नाही, ते वहिनी चालूले चालूच असते. अन सर मला साजरा चुनवळ्या कर मस्त, मसाला वाट साजरा आणि चुनवळ्या कर मले, आलूचा ढसगा मी नाही खात. फुक्कटच ऑर्डर सोडतात आते. इथे काय रिकामी आहे का मी ऐकायला? सगळं झालंय माझे काम, साडी वगैरे नेसली मी, आता बाहेर चालली होती मी. मी नाही करत भाजी गिजी आत्या, मी नाही करत भाजी, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करू शकता. तसे आमच्या इथं आम्ही एकदाच करत असते आणि एकच भाजी करतो. असं जर प्रत्येकाच्या पसंतीचं करत बसलं तर मग तर दिवसभर किचन मध्येच राहावं लागेल आणि खर्च किती होते. माय बाई गोडपुरी लय तोंड फुटलं बा तुले, आणि खर्च होते तर काय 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 दिनूच्या कमाईतला नाही पाहिजे. मा भाऊ म्हातारा झाला अजून तरी वावराईन रात्रंदिवस मेहनत करते. मा भावाच्या घरी हाव मी, कोणाचं काही मी कोणाच्या याच्यातलं नाही, नवऱ्याचा पगार नाही खात नाही कोणाच्या. माय बाई एक भाजी कर म्हणलं तर म्हणते की खर्च होते. माय बाई शिटू आता तसं काही नाही, तुम्ही खराब नका वाटून घेऊ, पण अं, आता एक भाजी करणं आणि दोन भाज्या करणं अं, शिल्लक जातेच ना तेल तिखट मसाला, म्हणून म्हटलं मी, तसं नाही म्हटलं मी, तुम्ही खराब नका वाटून घेऊ. तरी पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अं, करा भाजी, मी का नाही म्हटलं. का हो, काय झालं वा? काय शिटू का वा? काय झालं का हो, वसुबाई काय काय झालं का ना? काय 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 का कोणाचा खर्च आणि कायचा खर्च नाही बाई? हा काय म्हणून राहिली तू? काय नाही वा वहिनी, काय नाही झालं, काय नाही. नाही दिसून राहिले पर फुटले, तोंड फुटलं, दिसून राहिलं जरा.
काय झालं काय झालं वा शिटू? काहीच नाही झालं आई. काय झालं? काहीच नाही झालं. एवढं काय एवढं हे करायला लागते? काय झालं काय झालं? काहीच नाही झालं. आत्याला आलूची भाजी आवडत नाही तर त्यांना ते अं, कुठली भाजी करायला लागते दुसरी, चुनवड्या. मला तर नावही येत नाही आणि मला येत नाही ते करता. म्हणून मी आत्याला म्हटलं की म्हटलं आता एकदा भाजी बनलेली आहे तर आम्ही नेहमी नेहमी काही भाजी करत नाही, उद्या करील असं म्हटलं मी. आत्याला राग आला. नाही व माय बाई, अ पोरी मला कायला राग येणार आहे माय? हा मला राग नाही आला बाई. आणि त्या सुनीने एवढंच नाही म्हटलं बाई वहिनी, तुमच्या सुनीनं म्हटलं की आम्ही एकच भाजी करतो, दोन दोन भाज्या करत नाही. असं प्रत्येकाच्या पसंतीचं जर करत गेलं तर खर्च लय होते. तुमच्या सुनीचा खर्च लय होते माय बाई वहिनी. हा आज लोक तुम्ही नाही म्हणलं मला काही खर्च. हा तुमच्या सुनीनं सांगला बाई पाहुणा दोनच दिवसाचा असते, आठ दिवस आला की नाकात घुसते, खर्च वाढते माय बाई. काही खर्च वाढू नको पोरी, अ गोड पोरी, काही खर्च नको वाढू माय तुझ्या घरचा. वहिनी मी दुपारून जातो. हा बबड्या हाय ना घरी, त्याला म्हणा मला एसटीत बसून दे म्हणा. कसं फालतूचा कोणाच्या घरचा खर्च वाढणं काही नाही बा, भाऊले काही सांगू नका यातलं काय काही नाही काय. मग तसंही मी आज चाललीच होती, आज नाही तर सकाळ, मग सकाळी गेल्यापेक्षा आजच जातो, बरं राहते. वसुबाई माय वसुबाई का होय तुला काही अक्कल गिक्कल आहे की नाही? मा खर्च कायचा खर्च? हा मार एवढाला करतात ते खर्च नाही. त्या बहिणी एक भाजी कर म्हटलं तुला खर्च झाला नाही. आई तो तसं काही नाही, आता निरा ऑर्डरच देत राहतात, हे कर ते कर ते कर हे कर, आणि तुम्ही मला काम करू लागता ते पण आत्याच्या जीवावर येते. नाही वा पोरी, मा काय जीवावर येणार आहे माय, तू बस बंग येत तो सासूले लाव कामाले, मला काय जीवार नाही येणार. वहिनी मा काय जीवावर येत नाही हो माय बाई. त्या फक्त त्या पोरीला एवढं म्हटलं की बाई तू काय धंदा करत जाय जरसा, तो सासूले जरसा आराम देत जाय असं म्हटलं माय माय. यात मा काही चुकलं असेल तर सांगा वहिनी, नाही तर सकाळी माय तुमची सून म्हणीन या आत्यानं भांडणच लावले. शिटू तो चुकलं, चल होय लवकर त्या आत्याला माफी माग. शिल्लक बोलत राहते जास्तीची. हा जेवढं तुला लाई बाई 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 करा तेवढं तेवढं तू लागे शिल्लकही बोलायला लागली. तुला काय गरज आहे बा? कर म्हटलं तर काऊन नाही केली तुला भाजी? तीन टिकल्या थापतन लागे झालं, गराडाभर भांडे घासले मी, दोन टोपले धुणं धुवून राहिली. हा काय चुकीचं म्हणलं त्या बाईनं? काय चुकीचं म्हणलं? हा एक भाजी कर म्हटलं तर तुला फक्त लागे इतका तोरा, हा इतका तोरा कामाचा नसते शिटू. जेवढा जेवढा साजरा भेटला तेवढं तेवढं माणसानं निरा पायानं वळाव नाही. हा चल मुकड्यानं भाजी कर त्या बाईनं जे म्हटली ते. खर्चाचा तू काही पासून विचार करून राहिली मग उधाळा पैसा गमावता तावागते नाही हो तुला खर्चाची काळजी वाटत? हा एका भाजीनं तुला लागे खर्च वाढला नाही माय बाई. शिटू तुला माहित असेल तो सासरा त्याच्या बहिणीत किती जीव आहे. आज लोक म्या नाही त्या बाईले काही काही म्हणलं आणि गरजही नाही पडली, गरजही नाही पडली त्या बाईले काही म्हणायची. त्या बाईसारखा साजरा स्वभाव नाही कोणाचा. चल बाई मग त्या बाईची माफी माग. आई तुम्हाला माहिती आहे का काही? मी काहीच नाही म्हटलं, काहीच नाही म्हटलं. मी कशासाठी माफी मागणार आहे मी उगाच? आता मी काही म्हटलं का तुम्हाला? तसंही मम्मी आई पाहुण्यानं पाहुण्यासारखंच राहा, उगाच त्या आत्या खूपच करतात निरा.
सांग बाई, मी पोरीले त्या साध्या मनानं म्हटलं. हा लहान माय बाई, लहान माय बाई, आजकालच्या पोरीले तोरा हाय हू नाहीच सैन करत. हा म्या किती जीव लावला त्या पोरीले, म्हणलं साध्या मनानं की माय तू बी करत जाय, काही तुला आलं पाहिजे, काही घरचंही करावं काही दारचंही करावं. हिरा इकच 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 ई तीन टिकल्या थांबते आणि मस्त बसते, मला काय दिसत नाही का म्हणून म्हणलं. हा तर माय बाई लहान तिचा तोरा सोडला. वसुबाई, हा वसुबाई, वसुबाई का आले त्या पोरीच्या एवढं बोलायला लक्ष देता लागे? हा ती काय धरणी नाही का ते? हा कुकडे बडबड करते. तिनं तसं नाही म्हणलं वसुबाई. वहिनी आता उगाच सुनेची झाक नका झाकू, मला सबन कळलं बरोबर आहे. मी अति उठली सुटली की येऊन राहिली माय. आता मला बाई या- येते तुम्हाला लोकांची याद, खरं सांगतो वहिनी. आणि तुम्ही हा साजऱ्या म्हणून येतो तो हा, आणि ती पोरगी माय साजरी राय म्हणून येतो माय बाई मी. हा आली तर आठ दहा रोज राहतो, मन रमते. अं, माय तिच्या जीवावर येत अशी म्हणून तिनं असं असं म्हटलं, तिला वाटलं असेल उठली सुटली की चालली ना, आली की जातच नाही आठ आठ दिवस. हा आजकालच्या पोरीला माय प्रायव्हेट लाईफला आवडते माय, कोणी घरी पाहुणा रावणा आवडत नाही, बराबर आहे माय. हा पण मला असं वाटलं माय तुमची सून साजरी आहे म्हणून येत जाऊ माय मी. आणि म्हणूनच म्हटलं माय वहिनी माय तिले की अव जरसाक तू बी धंदा करत जाय तेव्हा सासूला आराम देत जाय. हा ज्याच्या उपर काय नाही म्हणलं. आणि तिला हे म्हणलं की म्हणलं हमेशा ढसगं करतो त्या आलूचं, एखाद्या दिवशी दुसरी काही भाजी करा साजरं. हा संतरामले आवडते का? हा आवडते का सांगा. मा भाऊ कोईच त्या आलू खात नाही, तुम्हाला माहित आहे ना. हा आता सून करते तर म्हणून तो काहीतरी खाते, पण त्याचं पोट भरत असेल का? हा वदरून चटणी घेते तर लोणचं घेते. हा माणसाला रात्रंदिवस वावराईन धंदा करावा लागते, काम करावं लागते, घरी साजरं खायला तर असलं पाहिजे. हा म्हणून म्हणलं माहिती की माय मा भावाला आवडत नाही. आणि वहिनी तुम्हालाच कोणता एवढा आलू आवडते? हा तरी बी तुम्ही खाता काऊन सून करते, एवढं डोक्शा घेऊन ये वहिनी सुनीले. आता तुम्ही म्हणसान कसं तर मग सारा निरा तिच्या पुढे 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 धंदा करता, तिले निरा बाई बाई करून ठेवलं आणि ते डोक्यावर बसून राहिली. अमाय वसुबाई, अं, हे पहा नाही धंद्यासाठी तर मी तिला धंद्यात घालून राहिले, तर पहिले पहिले असं वाटे माय तिला येत नाही काही, मग मी करू असं वाटे माय जाऊ दे, माय बाली तशी हे. हा आणि मग लेकरू झालं तर असं वाटे माय जाऊ दे, माय लेकराच्या अंग काय दुर्लक्ष करतं, घे लेकराले बस. आता बाबू साजरा सटकर झाला, आता तिला धंद्यात घालतोच ना मी. हा पण ते असते तुम्हाला तिनं म्हणलं असं मला साजरं नाही वाटलं वसुबाई, खरं सांगतो मला साजरं नाही वाटलं. पण हे बा तुम्ही काहीच म्हणाले वाटून नका घेऊ. तिचं घर नाहीये, मा घर आहे अजून जिती हाव मी. हा आणि कोण म्हणलं तुम्हाला वरचे वर येता आणि हे येता? तुमचं बी घर आहे, तुमच्या भावाचं घर आहे, लोकांचं घर आहे का? हा आणि काही नाही सरळ यायचं अति अति काही लोकांचं घर नाहीये आणि तिच्या काही घरी नाहीये तुम्ही. हा फालतूच मनाला लावून घेऊ नका, मला खराब वाटते. तुम्हाला माहित आहे ना मी आज लोक काही तुम्हाला अंतर दिलं का वसुबाई? आता काल येतो वहिनी मी माया बा तुम्ही साजऱ्या बोलता ती साजरी राय म्हणून येतो, मला काय माहिती हो माहिती वदरून वदरून करते अंदरून इतका राग करते. हा मी काय हो वहिनी, मा घर का मला काय वसन पडलं काय? हा मा घरीच माय बाई मा रिकाम पण होत नाही पण असं वाटते मा चल माय मन मोडते, माहेरात आले की जवळचे लोक दिसता, तुम्ही भाऊ दिसले की मला साजरं वाटते म्हणून येत जा. आता काय येतो माय मी वदरल्या वदरल्या ना खाली बोलावलं तर येत नाही.
उगाच माय तुमच्या सुनेचा खर्च होते माय. म्या काही म्हटलं नाही हो माय खर्च करेल तिले. म्या फक्त एवढं म्हटलं की म्हटलं माय मला भाजी कर दुसरी साजरी, मला त्या आलूचं ढसगा आवडत नाही. हा आणि काल तुमच्या सुनेनं दोनशे रुपयाच्या आईस्क्रीमा खाल्ल्या, ता वागती नाही का तिचा खर्च झाला. हा एक गोय तिने माझ्या चुनवळ्याची भाजी कर म्हणलं तर लागे तिचा खर्च वाढला. मला काय कळत नाही आता. आता जाऊ दे ना माय, मलाच काय करायला लागते. वसुबाई खर्चाचं काय काय तिला तिच्या बापाच्या घरून नाही आणा लागत, ती खाऊ घालायला लागत. हा तिच्या काय गोष्टीकडे ऐकून राहिले तुम्ही. चला मी करतो साजरी तुमच्यासाठी चुनवळ्याची भाजी करतो मस्त आणि भाकरी करतो त्याच्या संग. मला माहित आहे तुम्हाला त्याच्या संग भाकर कांदा कैरी ते आवडते. हा चला बरं ते अं, राग नका मानू. तिचं काय घेतलं वा, तिचं काय घेऊन खाल्लं, मी करतो तुमच्यासाठी. हा हा मा काही एवढं पोटावर लागेल नाही वहिनी मी. हा मला काय खायची नवाई नाही, मा घरी लय आहे. मला फक्त फाट्या लोक नेऊन द्यायला कोणाले. मी चालली जातो बाई, तुम्ही काही म्हणा बाई वहिनी, मला आता ते हलकटासारखं नाही राहा वाटत. आपल्यापणानं राव माय बाई. हा अं, साजरा त्या पोरीला आपल्यापणानं सांगू माय तिले तर माय बाई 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 तिचा नाकावर तर माय निरा निरा हेच आहे. मला बाई फाट्या लोक नेऊन घाला, मी चालली जातो बाई. फालतूचं बाई मला काही हे पोटत नाही. आणि तुम्हाला माहित आहे मला कोणाचा हो काही सहन होत नाही. हा सांग बाई आता कसं हो वसू बाई, कसे आहो तुम्ही? तुमचा भाऊ मलेच बोलीन, तुम्ही अशा नाराज होऊन गेल्या तर. आणि मला गमीन का सांगा बरं आता, तुम्ही अशा नाराज होऊन गेल्या तर मला गमीन का? हा बरं त्या पोट्टीचं काय ऐकायला लागत नाही, तिचं काय घेणं आलं? हा थांबा बरं साजरी आता त्या शिटूची ना काढतो साजरी मी. हा भली गेली खर्च काढणारी लहान झाली तिची आता. हा उदळा पैसा उदळते ता वागते, तिले खर्चाचं लिमिट नसते. आणि लहान लागे ते वसुबाई सांगून राहील त्या खर्चाचं. हा खरं ते या दिनून लय डोक्षार घेतला तिले, केले सांगा लागेल जरसं.